आज आदरणीय उद्धव साहेबांनी जी धारावी प्रकल्पाच्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली ती लोकांना, धारावीकरांना दिशाभूल करणारी ती पत्रकार परिषद होती आणि जे जे मुद्द्यांच्या संदर्भात यापूर्वीच सरकारच्या माध्यमातून खुलासा झालेला आहे आणि ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, ज्या लिगल गोष्टी आहेत याची यापूर्वीच क्लिअरिटी झालेली आहे, त्याच गोष्टींचा वारंवार उल्लेख करून लोकांमध्ये दिशाभूल होईल आणि गैरसमज कसा पसरेल या दृष्टिकोनातून ती पत्रकार परिषद होती. आणि आश्चर्य वाटतं की आज अचानकच धारावीबद्दल त्यांनी पत्रकार परिषद का घेतली हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. कारण गेले महिनाभर आपल्याला माहीत असेल एक शाही विवाह पूर्ण मुंबईत चालू होता आणि त्या विवाहाच्या वेळी काही गोष्टी झाल्यात का हा एक प्रश्न निर्माण होतोय. कारण हे जे ज्यांच्याकडे विवाह होता त्यांचे स्पर्धक अदानी आहेत आणि कुठे ना कुठेतरी आपल्या मित्राला सहकार्य करण्याकरता पण ही पत्रकार परिषद घेतली का, कारण वारंवार ते अदानीला मित्र मित्र म्हणून उल्लेख करतात, पण त्यांचे पण मित्र जे आहेत ते पण मित्र अदानीचे बिझनेसमधले स्पर्धक आहेत आणि ते स्पर्धक असल्याकारणामुळे त्यांना मदत होईल त्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद त्यांनी घेतली का असा एक प्रश्न निर्माण होतो. पाचशे स्क्वेअर फीटच्या बाबतीत उद्धव साहेब त्या सो सोबतच बसून निर्णय झाला होता की साडेतीनशे स्क्वेअर फीटपेक्षा जास्त स्क्वेअर फीट धारावीतल्या स्पेशल प्रोजेक्ट म्हणून देता येत नाही, कारण धारावीला सी आर झेड आणि सिव्हिल एव्हिएशनच्या मर्यादा असल्याकारणामुळे तिथे एफ एस आयच युटिलाइज होऊ शकत नाही, हाईटची मर्यादा असल्याकारणामुळे. म्हणून त्यावेळी माननीय उद्धव साहेबांच्या सोबत चर्चा घेऊन आणि त्यांनीच तो साडेतीनशे स्क्वेअर फीटचा निर्णय घेतला होता आणि म्हणून ते पाचशे स्क्वेअर फीटच्या बाबतीत धारावीकरांना जे गाजर दाखवत आहेत ते अत्यंत दुर्दैवाचं, कारण ते पाचशे स्क्वेअर फीटचं एस आर एच्या प्रोजेक्टमध्ये पाचशे स्क्वेअर फीटमध्ये घरं देऊ शकत नाही आणि मुंबईतला हा स्पेशल प्रोजेक्ट असल्यामुळे मुंबईतल्या एस आर एला तीनशे स्क्वेअर फीट आहे, पण ह्या स्पेशल प्रोजेक्ट म्हणून आपण या ठिकाणी साडेतीनशे स्क्वेअर फीट देतो आणि कुठे ना कुठे तर हा प्रोजेक्टच होऊ नये म्हणून लोकांच्या मनात एक गैरसमज व्हावा आणि अशा मागण्या वारंवार ते करत आहेत. पाचशे स्क्वेअर फीटची मागणी त्यांना त्यावेळी माहिती होती की पाचशे स्क्वेअर फीट होऊ शकत नाही आणि जो प्रोजेक्ट ज्या मागणीमुळे होणारच नाही अशा मागण्या वारंवार ते करत आहेत. अदानीच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर वारंवार अदानीबद्दलचा द्वेष हा त्यांचा एक व्यक्तिगत द्वेष हा दिसून येत आहे आणि नुकतंच गेल्या आठवड्यात किंवा त्या दोन तीन दिवसापूर्वी उबाठाला देणगी घेण्याची परवानगी मिळालेली आहे त्यांच्या पक्षाला. तर कुठे ना कुठेतरी काही धारावी त्या प्रकल्पाच्या माध्यमातून दबाव आणून निवडणुकीच्या देणगी घेण्याचा मार्ग त्यांना एक मार्ग दिसत असेल असा आपण एक प्रश्न निर्माण होत आहे. कारण निवडणूक आयोगाने देणगी घेण्याची परवानगी दिल्या कारणामुळे असे प्रश्न उपस्थित करून जे कंत्राटदार असतील, जे विकासक असतील त्यांच्याकडून देणगी घेण्याकरता हा एक पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हा प्रकार दिसून येत आहे. आणि आपण बघत असाल की त्यांचा विधान परिषदेचा जो उमेदवार आत्ताच निवडून आलेला आहे त्याचं जे ॲफिडेविट होतं त्या ॲफिडेविटमध्येच अदानीचे शेअर्स त्याने खरेदी केलेले होते असे त्याच्या ॲफिडेविटमधूनच दिसून आलेले आहेत. त्यामुळे स्वतःच्या पक्षाचे आमदारच अदानीचे शेअर्स विकत घेत आहेत आणि आणि दुसरीकडे तुम्ही धारावीकरांना दिशाभूल करून अदानीला विरोध करत आहेत. हा प्रोजेक्ट अदानीचा नाही आहे, हा प्रोजेक्ट राज्य सरकारचा आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तो पूर्ण होणार आहे. अदानीला ज्या जमिनी राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेल्या आहेत त्या वेगळ्या कारणाकरता दिलेल्या आहेत आणि धारावीकरांचं पुनर्वसन धारावीमध्येच होणार आहे. धारावीकरांचा व्यवसाय हा धारावीतच होणार आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यापूर्वी पण घोषणा केलेली आहे, विधानसभेत उत्तर देताना पण घोषणा केलेली आहे आणि धारावीच्या जाहीर सभेत पण घोषणा केलेली आहे. त्यामुळे शासन हे धारावीकरांना दिलेला शब्द आहे त्या शब्दाकरता कटिबद्ध आहे. धारावीकरांचं पुनर्वसन धारावीमध्येच होणार आहे. ज्या काही इतर जागा राज्य सरकारच्या माध्यमातून या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टला देण्यात आलेल्या आहेत त्याची त्या वेगळ्या जे अपात्र असतील किंवा इतर ज्या कारणाकरता ते दिलेल्या आहेत ती जागा ही वेगवेगळ्या कारणाकरता वापरण्यात येणार आहे. त्यामुळे धारावीकरांनी घाबरून जाऊ नये, कारण जे धारावीतले जेवढे पात्र लोक आहेत त्यांचं पुनर्वसन धारावीतच होणार आहे, त्यांचा व्यवसाय पण हा धारावीतच व्यवसायाकरता सर्व सुविधा त्या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण धारावीची जर जागा बघितली तर त्यातले सहाशे एकरमधली जागा तर तीनशे एकरमध्ये पुनर्वसनाचा प्रकल्प राबवण्या राबवू राबवू शकतो. उर्वरित जागामध्ये महाराष्ट्र नेचर पार्क आहे, धारावी कोळीवाडा आहे, त्या ठिकाणी सिवेज ट्रीटमेंट प्लांटचा जो प्रोजेक्ट चालू आहे त्याकरता जागा आरक्षित आहेत आणि इतर आरक्षित जागा आहेत. त्यामुळे उर्वरित दोनशे अडीचशे एकरवर पुनर्वसनाचा प्रोजेक्ट राबवू शकत नाही तांत्रिक कारणामुळे. तर ह्या गोष्टी पण सगळ्या तांत्रिक गोष्टी पडताळून त्याचा अभ्यास करून माननीय उद्धव साहेबांनी बोलायला पाहिजे. परंतु वारंवार
में जानना चाहेंगे एक बार उद्धव जी ने फिर से एक बार प्रेस कॉन्फ्रेंस लेकर।
आज आदरणीय उद्धव साहब ने धारावी रिडेवलपमेंट के बारे में जो प्रेस कॉन्फ्रेंस ली वो धारावी के लोगों को गुमराह करने के लिए और जो विषय जो उन्होंने डिमांड की वो उनको भी पता है वो पूरी नहीं हो सकती है, क्योंकि उनके नेतृत्व में जब भी हम थे तभी धारावी की लोगों को चार सौ स्क्वायर फीट देने का वचन शिवसेना ने दिया था. फिर बाद में हम लोग ने पूरा, क्योंकि धारावी में सिविल एविएशन और सी आर जेड के रिस्ट्रिक्शन होने की वजह से वहाँ पे ज़्यादा एफ एस I utilise नहीं होता. तो ये सब बातें सामने आने के बाद माननीय उद्धव साहब के सामने हमने रखी थी और उन्होंने साढ़े तीन सौ स्क्वायर फीट देने का उस वक्त एग्री किया था. और वैसे वहाँ पे उस वक्त अनाउंस भी किया था और धारावी में बड़ी सभा लेके हमने उसकी अनाउंसमेंट भी की थी. तो इसके बाद आ, उनको पता है कि साढ़े तीन सौ स्क्वायर फीट के ऊपर दे नहीं सकते, टेक्निकली और लीगल प्रॉब्लम है. फिर भी लोगों को गुमराह करने के लिए आने वाले विधानसभा चुनाव को सामने देखते हुए उन्होंने पाँच सौ स्क्वायर फीट की डिमांड की है. लोगों को, धारावी के लोगों को डेवलपमेंट चाहिए और पूरा शासन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब ने धारावी के लोगों को कमिटमेंट किया है कि उनका जो भी रिडेवलपमेंट है वो धारावी में ही होगा, उनका जो बिजनेस है वो भी पूरा प्रोटेक्ट किया जाएगा और उसको भी पुनर्वसन धारावी में होगा. तो धारावी के बाहर जो पात्र है तो पात्र लोगों में से एक भी धारावी के बाहर जाएगा नहीं और जो भी अपात्र हो और दूसरे जो क्वालिफिकेशन क्राइटेरिया में नहीं बैठते उनके लिए भी घर की पूरी सुविधा दी है. ये तो एक एक स्पेशल प्रोजेक्ट है जिस स्पेशल प्रोजेक्ट में बहुत सारी फैसिलिटीज़ धारावी के लोगों को शासन के माध्यम से दी गई है और धारावी का एक भी आदमी आ, उनके घर से वंचित नहीं होगा, उनको घर मिलेगा, सबको ही घर मिलेगा और सबका व्यवसाय भी जो भी बिजनेस है प्रोटेक्ट किया जाएगा. लेकिन दुर्भाग्य है माननीय उद्धव साहब ये सब जानते हुए और एक्स सी एम होते हुए ये सब बातें लोगों को सामने रख रहे, लोगों को गुमराह करने के लिए और केवल विधानसभा में अपने उम्मीदवार को कैसे मदद मिलेगी यही राजनीति खेलने के लिए आज की उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस ली. अदानी को विरोध करते हैं, लेकिन अभी उनके जो एम एल सी के कैंडिडेट थे उनका जो अगर आप एफिडेविट देखेंगे तो उनके एफिडेविट में अदानी के शेयर्स उन्होंने खरीदे थे, तो उनके खुद के एम एल ए अदानी के शेयर्स खरीद रहे और उनको इलेक्शन कमीशन ने दो तीन दिन पहले जो डोनेशन लेने की परमिशन दी है, तो इस माध्यम से डोनेशन लेने का उनको एक जरिया, एक मार्ग मिल रहा है. तो यही विषय निकाल के वो इलेक्शन का चंदा जमा करेंगे.